नमस्कार मित्रांनो, मी Dolly Solkar, hypnotist and trainer. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्वतःला रिलॅक्स करण्यासाठी ऐकत आहात आणि हा व्हिडिओ ऐकण्यासाठी एका शांत जागेवर तुम्ही बसा आणि डोळे बंद करा. शक्यतो हेडफोन लावा, म्हणजे आजूबाजूचा आवाज जो आहे तो तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. मी या व्हिडिओमध्ये जी सूचना दिलेली आहे, जे वाक्य म्हटलेले आहे ते तुम्ही तुमच्या मनात म्हणायचं आहे आणि असं जाणीव करायचं आहे की हे सर्व तुमच्या बरोबर जीवनात घडत आहे आणि स्वतः रिलॅक्स होत चला. जर हा व्हिडिओ महिला ऐकत असतील तर वाक्य चेंज करून तुम्ही महिलाप्रमाणे तो वाक्य आपल्या मनात म्हणायचं आहे आणि सेम जाणीव करायची आहे की माझ्याबरोबरही तसंच घडत आहे. तर चला, शांतपणे एका जागेवर बसा आणि आपले डोळे बंद करून घ्या. माझे संपूर्ण शरीर सैल सोडून माझे लक्ष माझ्या श्वासावर केंद्रित झालेले आहे. माझ्या प्रत्येक श्वासाबरोबर माझे डोळे हळूहळू बंद होत आहेत. आता माझे दोन्ही डोळे बंद ठेवून माझे लक्ष मी माझ्या पायांवर केंद्रित करत आहे. पायांच्या पावलांपासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर हलके होणार आहे. मी एक ते तीन अंक म्हणता क्षणी माझ्या पायांची पावले पूर्णपणे हलके होणार आहे. एक, दोन, आणि तीन. पायांची पावले हलके झालेले आहे. आता पायांच्या पावलांपासून गुडघ्यापर्यंत स्नायू रिलॅक्स झाले आहेत. दोन्ही मांड्या रिलॅक्स झाल्या आहेत. कमरेचे स्नायू हलके झाले आहेत. पायांच्या पावलांपासून कमरेपर्यंत शरीराचा भाग पूर्णपणे हलका झाला आहे, शिथिल झालेला आहे. आता पोटाचे स्नायू रिलॅक्स होणार आहेत. एक, दोन आणि तीन. पोटाचे पूर्ण स्नायू पूर्णपणे रिलॅक्स झाले आहेत. आता छातीचे स्नायू रिलॅक्स झाले आहे. दोन्ही हात आणि हातांची बोटे रिलॅक्स झाली आहेत. दोन्ही खांदे रिलॅक्स झाले आहेत. माझी मान हलकी झाली आहे. आता माझे लक्ष माझ्या चेहऱ्यांकडे केंद्रित करत आहे. संपूर्ण चेहरा रिलॅक्स होणार आहे. माझे दोन्ही डोळे, माझे नाक, कान, गाल, होठ आणि संपूर्ण चेहरा रिलॅक्स झालेला आहे. सर्व ताणतणाव दूर झाला आहे. चेहरा फ्रेश जाणवत आहे. एक सुखद शांतता निर्माण झाली आहे. आता माझ्या डोक्याचे स्नायू रिलॅक्स होत आहेत. एक, दोन आणि तीन. डोक्याचे स्नायू रिलॅक्स झाले आहे. सर्व तणाव दूर झाला आहे.
पायांच्या पावलांपासून डोक्यापर्यंत शरीराचे सर्व अवयव पूर्णपणे हलके झालेले आहेत. मनातील भीती, राग, चिंता, मत्सर, वैफल्य असे त्रास देणाऱ्या सर्व भावना माझ्या मनातून दूर झालेली आहे. माझ्यातील आळस दूर होऊन माझे मन अधिकच प्रसन्न होत आहे. मी पूर्णपणे चिंतामुक्त होऊन जीवनात अपूर्व यश मिळविणार आहे. मानसिक व शारीरिक तणाव व थकवा दूर झालेला आहे. माझ्या मनाची एकाग्रता वाढली असून माझे लक्ष माझ्या अपेक्षित कामांवर केंद्रित होणार आहे. माझ्यातील नकारात्मक विचार दूर झाले असून जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक स्वरूपाचा झाला आहे. खूप हलकं वाटते, फ्रेश वाटते. सगळा थकवा दूर झालेला आहे. सगळा तणाव दूर झालेला आहे. मी घेतलेल्या सर्व सूचना माझ्या अंतर्मनाच्या खोलपर्यंत गेलेल्या आहेत. आता मी या गाढ आणि शांत आत्मसंमोहनातून जागे होणार आहे. जागे झाल्यानंतर मला खूप फ्रेश वाटेल, खूप बरं वाटेल. मी आता पाच ते एक अंक मोजणार आहे. प्रत्येक अंकाबरोबर माझ्या डोळ्यावरचा ताण कमी होत जाणार आहे आणि मी एक म्हणता क्षणी माझे डोळे झटकन उघडणार आहे आणि मी या संमोहनातून जागं होणार आहे. पाच, चार, तीन, दोन आणि एक. मी ह्या गाढ आणि शांत अवस्थेतून जागा झालेलो आहे. खूप बरं वाटते, शांत वाटते, फ्रेश वाटते. मित्रांनो, आता तुम्ही ह्या गार आणि शांत संमोहनातून जागे झालेले आहात. फ्रेश वाटते, अगदी आनंद वाटते, खूप आनंदाच्या लहरी येत आहेत, खूप बरं वाटते, आनंद वाटते ना. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, माझा हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, आपले कॉमेंट्स जरूर लिहा आणि माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, आयकॉन बेल वाजवा, त्यामुळे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. शांती. मित्रांनो, संमोहन उपचार घेण्यासाठी जर तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा नंबर दिलेला आहे nine eight two zero nine seven nine eight nine one. याच्यावर तुम्ही मला संपर्क करा. शक्यतो व्हॉट्सअपवर आधी एक मेसेज टाका, आपलं नाव, आपली समस्या, आणि मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन किंवा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि आपली समस्या मला सांगा. नक्कीच संमोहन उपचार तुम्हाला देण्यासाठी मी प्रयत्न करीन. धन्यवाद. Thank you.